मूलचा विजय भविष्यातील विकास पर्वाची दारे उघडेल, आमदार सुधीर मुनगंटीवार. मूल शहरात न भूतो न भविष्यती अशी कामे करण्यात आली. मूल शहराच्या सर्वांगीण आणि सर्वंकष विकासासाठी मतदारांचा मतरूपी आशीर्वाद आहे. मूलच्या विजयामुळे भविष्यातील विकास पर्वाचे दारे उघडेल असा ठाम विश्वास आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. जाहीर सभेसाठी मूलवासियांनी दाखवलेली उत्स्फूर्त अफाट गर्दी ही विश्वासाचा आणि जनसमर्थनाचे प्रतीक ठरली. मूल येथील नगरपरिषद उमेदवारांच्या प्रचारार्थ गांधी चौकातील जाहीर सभेत आमदार मुनगंटीवार उपस्थितांना संबोधित करताना बोलत होते. यावेळी मूल नगरपरिषद निवडणुकीचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. मूलच्या सर्वांगीण प्रगतीचा विचार करून तयार केलेल्या प्रगतीचा वचननामाचे उद्घाटन आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आले.